उल्हासनगरमध्ये भाजप आमदार ganpat gaikwad यांनी शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. सध्या महेश गायकवाड रुग्णालयात दाखल असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर दुसरीकडे ganpat gaikwad यांनी आपण गोळी मारल्याचं कबूल केलं आहे. तसेच आपल्या मुलावर हल्ला झाल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. इतकंच नाही तर पोलीस स्टेशनच्या बाहेरचं CCTV फुटेजही बाहेर आलं पाहिजे अशी मागणीही त्यांनी त्यावेळी केली होती. कल्याणच्या हिल स्टेशन पोलीस स्टेशन बाहेरचं ते CCTV footage समोर आलं. या फुटेजमध्ये आमदार गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड दिसतोय. एका बाजूला महेश गायकवाड यांचा एक समर्थक तिथून निघून जायला सांगतोय, तर ganpat gaikwad यांचा एक समर्थक त्याच्याशी बाचाबाची करतोय. यावरूनच वाद होताना प्राथमिकदृष्ट्या तरी दिसतोय. हा वाद झाल्यानंतर पोलीस या सगळ्यांना आवरण्याचा प्रयत्न करताना दिसतात. काही वेळात पोलीस सर्वांना पोलीस स्टेशनच्या बाहेर काढतात. काल गोळीबार झाल्यानंतरचं CCTV footage viral झालंय. आरोपी आमदार गायकवाड यांची रवानगी पोलीस कोठडीत झाली आहे. आगामी काळात आणखी किती CCTV footage समोर येतील आणि काही खुलासे होतील का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Ulhasnagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.